मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता, मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
नमस्कार, मी योगेश घुगे आणि आपण पाहतात सार्थक न्यूज. नाशिक महापालिकेची निवडणूक लवकरच लागणार आहे. आरक्षण सोडत झालेली आहे. प्रभाग क्रमांक 26 मध्ये ओबीसी आरक्षण पडलेलं आहे आणि आपल्या सोबत भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाचे माजी शहराध्यक्ष अजय आघाव आहेत. आपण त्यांना विचारू का नेमकं निवडणुकीची ते काय तयारी करत आहेत. भाऊ, सर्वप्रथम तुमचं सार्थक न्यूज मध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
येणाऱ्या नाशिक महापालिकेच्या निवडणुकीसाठी आपली काय तयारी असणार आहे?
मी कालच नाशिक शहरामध्ये आरक्षण सोडत हे जाहीर झालेले आहे. तर यामध्ये मी प्रभाग 26 मधून इच्छुक उमेदवार आहे. भारतीय भारतीय जनता पार्टीचे मी 2023 ते 25 यामध्ये मी भारतीय जनता पार्टीचे ओबीसी मोर्चाचे शहराध्यक्षपद हे भूषवलेलं आहे आणि यामध्ये माझी ग्राउंडला पण तयारी आहे. आणि ओबीसी आरक्षण सुटल्यामुळे माझी आणखी उत्सुकता आणखी शिंगेला पोहोचली आहे. त्यामुळे मी ही निवडणूक ही 100% लढ.
क्रमांक 26 हा अनेक जाती धर्माच्या लोकांचा असलेला प्रभाग आहे.
माझा जो प्रभाग 26 मधील जो परिचय आहे, जवळपास मी 20 ते 25 वर्षापासून प्रभाग 26 मध्येच राहतो. त्यामुळे माझा सर्व समाजाशी सलोख्याचा हा संबंध राहिलेला आहे. सर्वच जाती धर्माचे लोक माझे सर्व मित्रपरिवार असल्यामुळे आणि सर्वांबरोबर मी घरोब्याचे संबंध असल्यामुळे मला ही निवडणूक अगदी चांगली जाईल ही 100% खात्री आहे.
या प्रभागामध्ये गणेश जयंती असेल, संत भगवान बाबा, संत वामन भाऊ यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम आपण दरवर्षी आयोजित करतात, त्याबद्दल काय सांगाल आणि त्या माध्यमातून लोकांशी कसा संपर्क ठेवलाय?
हो. मी जवळपास 12 ते 13 वर्षापासून संत वामन भाऊ, संत भगवान बाबा आणि इतर सर्व महापुरुषांच्या, जसे शिवजयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असतील, आणखी सर्व महापुरुषांच्या ज्या जयंती असतील, या सर्व कार्यक्रमाला मी हजेरी लावत असतो. आणि वामन भाऊ आणि भगवान बाबा यांचा गेल्या 13 वर्षापासून आपण संजयनगर परिसरात म्हणजे जो प्रभाग 26 मध्ये आपण हा कार्यक्रम स्वतः सर्व मित्रांच्या सहमतीने हा कार्यक्रम ऑर्गनाईज करत असतो. तर या माध्यमातून माझं नाशिक आपला प्रभाग 26 मधील सर्वच समाजातील नागरिकांशी घरगुती नातं आहे आणि प्रत्येक दरवर्षी प्रत्येक लोकांच्या घरी जाणं, त्यांना निमंत्रण देणं, त्यांना कार्यक्रमाला बोलवणं, त्यांचं स्वागत करणं आणि ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे माझं प्रत्येक व्यक्तींशी, प्रत्येक समाजातील घटकांशी माझं घरोब्याचं नातं आहे.
भाजपमध्ये शहराध्यक्ष असताना आपण स्वतः नरेंद्र मोदींना भेटलात, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, हा तर अनुभव जरा सांगायचं म्हटलं तर मला अक्षरशः म्हणजे अंगाला शहारे येतात. मला भारतीय जनता पार्टीने 2023 मध्ये ओबीसी मोर्चाचं अध्यक्षपद दिलं आणि शहराच्या मार्गदर्शनाखाली मला माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना भेटण्याचा जो योग आला, त्या म्हणजे अक्षरशः म्हणजे मला एक साधारण सर्व म्हणजे सर्वात लहान कुटुंबातील, सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती एवढ्या मोठ्या महान व्यक्तींना भेटण्याची मला भारतीय जनता पार्टीने जी संधी दिली, त्याचं मी खूप म्हणजे सर्व वरिष्ठ पदाधिकारी असतील त्यांचं मार्गदर्शनाखाली मला ही संधी मिळाली, त्यांचे मी खूप आभार मानतो. आणि त्यांना भेटून मला जी ऊर्जा मिळाली ती खूप म्हणजे ती अक्षरशः शब्दामध्ये कल्पना करू शकत नाही, परंतु त्यांना भेटून खूप आनंद झाला आणि त्यांच्याच ऊर्जेमुळे मला आज प्रभाग 26 मध्ये ओबीसीला जी जागा आरक्षित झालेली आहे त्याच माध्यमातून मला प्रभाग 26 मध्ये निवडणूक लढवायची आहे.
मागील 8 वर्षाचा जर विचार केला तर खऱ्या अर्थाने प्रभागाचा विकास झाला असं आपल्याला वाटतं की?
मागील 8 वर्षामध्ये, 8 वर्षाचा सोडा, परंतु ह्या 4 वर्षामध्ये अक्षरशः प्रभागाला वालीच नाही अशी परिस्थिती आहे. अक्षरशः पूर्ण प्रभाग हा खड्डेमय झालेला आहे. प्रभागामध्ये पाण्याचे प्रश्न खूप मोठे आहेत. अक्षरशः लोकांना आज जर नाशिकमध्ये जर पाहिलं तर एवढी एवढी मोठी आज गंगा गोदावरी नाशिक शहरामधून वाहत आहे आणि याच परिसरामध्ये आजही तुम्ही जर ग्राउंडला गेले तर ग्राउंडला तुम्ही चेक करा, आजही लोकांना एक हंडा मोर्चा नगरपालिकेवरती काढावा लागतो. ही खूप मोठी शोकांतिका आहे. गेल्या 8 वर्षामध्ये प्रभागामध्ये फक्त मोठे मोठे कामं दाखवले जातात, परंतु जर ग्राउंडला पाहिलं तर अक्षरशः खेड्यामधले रस्ते प्रभाग 26 पेक्षा चांगले आहेत ही मी बोलू शकतो.
तर तुम्ही पक्षाकडे काय मागणी कराल या निमित्ताने?
पक्षाकडे मी हीच मागणी करेल की येणाऱ्या आता जे महानगरपालिका आहे यामध्ये मी माझा पहिला फोकस हा तिकीट मिळवण्यावरती राहील आणि त्यानंतर माझं पहिलं व्हिजन प्रभाग 26 मधील रस्ते, पाणी, लाईट आणि जे गुन्हेगारी आहे यावरती माझा पहिला फोकस राहील.
आपण समाजकारण, राजकारण त्याचबरोबर व्यावसायिक आहात आणि सिद्धिविनायक फर्निचर हे मोठं आपलं शॉप आहे, तर या शॉपच्या माध्यमातून अनेक प्रभागातील नागरिकांशी तुमची ओळख झालेली, त्याचा काय फायदा होऊ शकतो निवडणुकीमध्ये?
हो, नाही, 100% मी जवळपास 18 वर्षापासून या व्यवसायामध्ये आहे आणि व्यवसायाच्या माध्यमातून मी खूप काही ग्राहकांचे याच माध्यमातून आणि पक्षाच्या माध्यमातून मी त्यांची समाजसेवा केलेली आहे. त्या समाजसेवेमध्ये आता जर सांगायचं म्हटलं तर काही लोकांचे समजा गुन्हेगारीचे काही प्रश्न असतील ते मी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून त्यांची सोडवणूक करणं, त्यानंतर काही पाण्याचे प्रश्न असतील त्यांचे मी फोनवरती अधिकाऱ्यांना फोन करून त्यांना पाण्याचे प्रश्न सोडवणे. म्हणजे माझ्याकडे कुठलाही बाकी बॅकग्राऊंड नसताना सर्वसामान्य व्यक्ती प्लस बिझनेस असताना सुद्धा मी भरपूर लोकांचे असे काही कामं फोनवरती प्लस प्रत्यक्षात भेटून हे कामं मी केलेले आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की माझे जे काही ग्राहक वर्ग मित्र कंपनी जो आहे तो मला नक्कीच या महानगरपालिकेमध्ये सपोर्ट करेल आणि 100%च एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती हा महानगरपालिकेमध्ये आपल्याला पाहावयास मिळेल आणि सर्वसामान्य लोकांचे जे काही अडीअडचणी आहेत त्या मी 100% माझ्या माध्यमातून मी सोडवण्याचा प्रयत्न करेल. जर मागे आपण जर 2 वर्षापूर्वी जर पाहिलं असेल तर 2 वर्षापूर्वी मी जवळपास माझ्याकडे कुठलाही वारसा नसताना मी जे मोदी साहेबांचा जो डाळ वाटपचा कार्यक्रम होता तर त्या माध्यमातून जवळपास मी 2 ते 3 हजार लोकांना माझ्याच शॉपमध्ये अक्षरशः मी शॉप बंद ठेवून तो डाळ वाटपचा कार्यक्रम माझ्या शॉपच्या समोर मी केलेला आहे. त्यानंतर माझ्या कस्टमरना काही ना काहीतरी एक गिफ्ट म्हणून मागील काही 2 वर्षापूर्वी आपण जवळपास 3 लकी ड्रॉ घेतले होते. 3 लकी ड्रॉच्या माध्यमातूनही भरपूर अशा कुटुंबामध्ये जवळपास 7 ते 8 लाखाच्या वस्तू आपण फ्री ऑफ कॉस्ट दिलेल्या आहेत. त्यानंतर याही वर्षी कोणाला काही ना काहीतरी आपण एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण याही वर्षी जवळपास 250 ते 300 पैठण्या ह्या घरोघरी म्हणजे आपल्या शॉपच्या माध्यमातून पोहोच केलेल्या आहेत. त्यामुळे माझं जे कौटुंबिक नातं आहे हे खूप चांगल्या पद्धतीचं आहे. त्यामुळे मला माझा जो ग्राहक वर्ग असेल, मित्रपरिवार असेल आणि सर्वच समाजातील लोक असतील हे नक्कीच मला महानगरपालिकेमध्ये पाठीशी राहणार आहेत एवढं मी बोलतो.
हे होते अजय आघाव. यांनी सांगितलं, सर्वसामान्य कुटुंबातील भाजप कार्यकर्त्याला जर उमेदवारी भेटली तर येणाऱ्या काळात प्रभागामध्ये भाजपचे वर्चस्व निर्माण होईल. सार्थक न्यूजसाठी मी योगेश घुगे, सातपूर, नाशिक. धन्यवाद.